महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासाठी 30 एप्रिल रोजी विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. शेतकरी संघटना, अखिल भारतीय बळीराजा शेतकरी संघटना नेमकं काय करणार आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे, शेतकऱ्यांची जी दुर्दशा झालेली आहे, देशातील शेतकऱ्यांवर जे काही नापिकी किंवा पीक कर्जासाठी जे होणारी हेळसांड आहे किंवा शेतकऱ्यांचा जो काही आज परिस्थिती आलेली आहे, शेतकरी पिकवतो आहे परंतु निसर्गापुढं जो त्यांचा आज त्रास आहे त्या त्रासाला सरकार जबाबदार आहे असंही त्यांनी सांगितलं आहे. नेमकं काय घडलं आहे, त्यांनी काय मागणी केली आहे आणि कशा पद्धतीचं आंदोलन 30 तारखेला, 29 तारखेला होणार आहे त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आहेत.
सर्व शेतकरी बांधवांना जय बळीराजा. मागील काही दिवसापासून कर्जमाफीचे आंदोलन चालू आहे. संघटनेतर्फे भरपूर फॉलोअप घेण्यात आला, मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आलं, कलेक्टरला निवेदन देण्यात आलं, परंतु हे सरकार म्हणा, प्रशासन म्हणा, कुठलीही दखल घेत नाहीये. त्यामुळं परत एकदा बळीराजा संघटनेतर्फे दिनांक 29 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता विभागीय आयुक्त कार्यालय येथे संघटनेच्या वतीनं एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. तरी सर्व पदाधिकाऱ्यांनी, शेतकरी बांधवांनी, कामगार वर्गांनी आवर्जून या आंदोलनात सहभाग घ्यावा. सरकार आश्वासनं देत आहे, निवडणुकीच्या अगोदर आश्वासनं दिली, तुमचा सातबारा कोरा करू, सरसकट कर्जमाफी करू, लाईट बिल माफ करू, परंतु इलेक्शन झाल्यानंतर हे सरकार हे विसरलंय. शेतकऱ्यांना आश्वासनं दिली, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाचं कुठलाही हप्ते भरले नाही किंवा कर्ज भरलं नाही, परंतु त्यांना आता एकदम एकदम ताकीद देण्यात आली की तुम्हाला आता कर्जमाफी होणार नाही, तुम्हाला तुमचं कर्ज भरावं लागेल. काय करायचं शेतकऱ्यांनी अशा वेळेस? तुम्ही जर आश्वासनं दिली नसती तर त्यांनी त्याचं कर्ज भरलं असतं, परंतु तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी शेतकऱ्याला फसवलं, शेतकऱ्याला खोटी आश्वासनं दिली. परंतु आता या सरकारने निर्णय घेतला नाही आणि कृषी मंत्री साहेब यांनाही विनंती आहे, तुम्ही दखल घ्यावी. तुम्ही या राज्याचे मंत्री आहात, कृषी मंत्री आहात, शेतकऱ्याचे कैवारी आहात, आपण स्वतः एक शेतकरी आहात, आपल्याला शेतकऱ्याची जाण आहे, आपणही या गोष्टीवर लक्ष द्यावं.
आपल्याकडं हा महाराष्ट्र, हा शेतकरी एक आशेने बघतोय की हा कृषी मंत्री शेतकरी असल्यामुळं, शेतकऱ्याची जाण असल्यामुळं कुठंतरी शेतकऱ्याचा प्रश्न लावून धरल, मुख्यमंत्री साहेबापर्यंत तो प्रश्न नेईल आणि सोडवील अशी अपेक्षा आम्ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, संघटनेच्या वतीनं करतोय. आपणही लक्ष द्यावं, नाहीतर लवकर जर हा शेतकऱ्याचा प्रश्नावर सरकारने निर्णय घेतला नाही तर अखिल भारतीय बळीराजा संघटना शांत बसणार नाही आणि अख्खा महाराष्ट्र, जर ही वेळ आली तर अख्खा महाराष्ट्र पेटवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यामुळे तुम्हाला विनंती आहे कळकळीची आणि याच्याचसाठी आम्ही 29 तारखेला छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हास्तरीय विभागीय आयुक्त कार्यालयावरती एक दिवसीय लाक्षणिक आम्ही तिथं आंदोलन करतोय. बाकी सर्व शेतकरी बांधवांना आणि संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनात सहभाग घ्यावा व माझ्या मायबाप शेतकरी बांधवांना कुठंतरी न्याय मिळेल यासाठी एकत्र यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. कारण 29 तारखेला अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीने आम्ही संभाजीनगर विभागीय आयुक्ताच्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करणार आहोत. याचं कारण असं आहे, कारण बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा हा प्रश्न आहे आणि तो प्रलंबित आहे. कारण सरकार स्थापन होऊन बरेचसे महिने या ठिकाणी झालेले आहे आणि सरकारने स्थापन व्हायच्या अगोदर म्हणजेच इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्यांना त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये या ठिकाणी सांगितलं होतं की आम्ही तुमचा सातबारा कोरा करू. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांनी कर्ज भरण्याचं जो हे राहतं ते ते डोक्यामधून काढून टाकलं होतं आणि काही अडचणीस्तव, काही तांत्रिक अडचणीमुळे मार्च महिन्याच्या शेवट शेवट, कारण आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादाजी पवार यांनी सांगितलं की आपल्याला कर्ज भरल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळं शेतकरी राजा जो आहे, बळीराजा जो आहे, आपल्या महाराष्ट्राचा पोशिंदा जो आहे हा अडचणीत या ठिकाणी सापडलेला आहे. खरं तर शेतकऱ्याला कर्ज भरायला काही माग नाही आहे, परंतु जो वरुण राजा आहे, जी बरसात आहे, ती बरसात प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षामध्ये एक तर कमी होते, नाही तर जादा होते. कारण शेतकरी राजाला असा या ठिकाणी झालेला आहे का नेमकं करावं काय, कारण शेती बऱ्याच दिवसापासून निकस या ठिकाणी झालेली आहे. कारण त्याचं कारण असं आहे, कारण आपल्याकडं अलीकडच्या काळामध्ये खतंही व्यवस्थित मिळत नाही आणि शेतकऱ्याला जे आहे त्याच्यापुढे हा मोठा प्रश्न त्या ठिकाणी उभा राहिला आहे. सरकारच्या माध्यमामधून बऱ्याचशा योजना त्या ठिकाणी राबवल्या जातात, बऱ्याचशा स्कीम शेतकऱ्यासाठी केल्या जातात, परंतु त्या काही जे स्कीम आहे जे खेड्यातले जे शेतकरी आहे, कारण जे शासनाच्या किंवा त्या इतर ते देय धोरणं आहे त्याच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्या शेतकऱ्याला माहीत होत नाही आणि म्हणून शेतकरी राजा जास्त अडचणीत सापडलेला आहे. तर सरकारला आमची एक विनंती आहे, कारण आपणही कर्ज माफ करणार आहे आम्हाला माहिती आहे, आमच्या संघटनेला माहिती आहे, महाराष्ट्रातल्या लोकांना माहिती आहे, पण आता जर तुम्ही लवकर दिलं नाही त्याचा नंतर उपयोग होणार नाही. कारण शेतकरी राजा जो आहे आता हा टेन्शनमध्ये आलेला आहे, कारण या पुढील वर्षाची 25-26ची जी आता जी पेरणीचा जो आपला काळ आहे तो जवळ येत चाललेला आहे आणि पेरणीसाठी शेतकऱ्याला या ठिकाणी मुबलक पैसा या ठिकाणी लागत असतं, खत लागत असतं आणि नंतर मग ते येतं का नाही येतं त्याच्यावरती शेतकरी राजा अवलंबून राहतो आणि म्हणून या कर्जाचं मध्येच या वर्षामध्ये अवकाळी पाऊस या ठिकाणी पडलेला आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याची फार नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर या वर्षीचा जो पीक विमा आहे तो शेतकऱ्याला या ठिकाणी मिळालेला नाही, त्याच्यामुळे शेतकरी जास्त अडचणीत आलेला आहे. अन्यथा कर्ज भरणे किंवा खत घेणे किंवा इतर जे हे करणे हे एवढं शेतकऱ्यासाठी अवघड नसतं, परंतु निसर्गाच्या याच्यापासून शेतकऱ्यावरती फार आघात असे मोठे मोठे या ठिकाणी होताना दिसत आहे आणि हे याच वर्षामध्ये नाही, बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी ते चालत आलेलं आहे. म्हणून आम्ही सर्व शेतकरी राजांना, बळीराजांना विनंती करतो की त्यांनी आम्ही जे 29 तारखेला आंदोलन करणार आहे त्या आंदोलनामध्ये आपण आमच्याबरोबर सहभागी व्हावं, कारण जेणेकरून आपण जोपर्यंत शासनावरती दबाव आणत नाही, प्रेशर आणत नाही, तोपर्यंत शासन आपल्याला पीक विमा किंवा जे कर्जमाफी आहे हे करल असं आम्हाला तरी वाटत नाही. म्हणून मी शेतकरी राजांना एक आव्हान करतो, कारण सर्वांनी 29 तारखेच्या धरणे आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावं आणि संघटनेच्या माध्यमातून आपण आपले जे जलद प्रश्न आहेत हे शासनापर्यंत पोहोचू असं मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं. तसेच मी सरकारला सुद्धा याचबरोबर आव्हान करेन, कारण आपण जर आत्ता अलीकडच्या काळामध्ये लगेच जर आपण कर्जमाफीवरती निर्णय घेण्याचा जर टाळाटाळ केली तर महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये, कारण आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा आत्महत्या करण्याची शेतकरी करण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण जे पेरणीचे दिवस आणि कर्ज भरण्याचे दिवस हे सर्व एकत्र या ठिकाणी आलेलं दिसत आहे. म्हणून मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री अजितदादा, उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि कृषी मंत्री यांना आव्हान करतो, आपण त्वरित निर्णय घ्यावा, कारण सकारात्मक चर्चा करावी. वाटल्यास एखाद्या गोष्टीवरती ज्या गोष्टीची जरूरत नाही महाराष्ट्रामध्ये, त्याचा जो निधी आहे तो निधी हा शेतकरी याच्यामध्ये वळवावा, शेतकऱ्याच्या स्कीमवर वळवावा, कर्जमाफीवर वळवावा आणि शेतकऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण कर्जमाफी द्यावी असे आवाहन करतो. जर आपण लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घेतला नाही तर आमची अखिल भारतीय बळीराजा संघटना ही 29 तारखेला आता सध्या एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही विभागीय आयुक्त संभाजीनगर या ठिकाणी करणार आहोत.